इरविन चौकात आता हिट_अँड_रन या कायद्याच्या विरोधात 6 जानेवारीपासून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समिती वतीने आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे. याआधी निषेध मोर्चा काढून कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती.
हिट_अँड_रन कायद्याविरोधात सर्वत्र ट्रक संघटनेने आंदोलन केले होते. 3 दिवसानंतर ट्रक संपाच्या आंदोलनाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने पेट्रोल पंपला इंधन पुरवठा न झाल्याने अनेक पेट्रोल पंपवरील इंधन पुरवठा संपला. आता सुद्धा हे आंदोलन संपल्याचे दिसून येत नाही. शहरातील इर्विन चौकात अमरावती वाहन चालक कृती समितीच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली.
शिवराय, मी रितेश तेलमोर, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष, अमरावती जिल्हा वाहतूक चालक कृती समिती अमरावतीतर्फे आतापर्यंत इरविन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आमचा साखळी उपोषण चालू होतं. आता 9 तारखेपासून पूर्व महाराष्ट्र चालक मालक संघटनेने महाराष्ट्र बंदची हाक मारलेली आहे. म्हणजे स्टेअरिंगवर कोणी चढणार नाही आहे, त्याला आमचं समर्थन आहे व आम्हीही 9 तारखेपासून अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्ण चालक मालक संघटनेतर्फे वाहन कोणतं चालणार नाही व महाराष्ट्र बंदची पुकार मारत आहे.
6 जानेवारीला सायंकाळी शेकडो वाहन चालकांनी यात सहभाग घेतला. कायदा रद्द न झाल्यास येणाऱ्या 9 जानेवारीला सर्व महाराष्ट्रातील वाहन चालक कोणतेही वाहन चालवणार नसल्याचा इशारा देण्यात आला आहे.